नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आज हनुमान जयंतीनिमित्त हरिपूर येथील प्रसिद्ध मारुती मंदिरात जन्मकाळ सोहळा मोठ्या भक्तीने वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळी 6च्या सुमारास महिला भक्तांनी पाळणा गीते गाऊन सुंठवड्याचे वाटप केले. त्यानंतर प्रतिष्ठित नागरिकांच्या वतीने हनुमंतांची आरती करण्यात आली. यावेळी उपस्थित भाविक भक्तांनी हनुमानाच्या नावाचा गजर केला. यानंतर दुपारी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
माझे बाळ घातलीला सृष्टी माऊली लागे गायाला.
जो बाळा जो जो रे जो, सृष्टी माऊली लागली गाया, जो बाळा जो जो रे जो.
बाई ग माझे बाळ कुणाचे रंगत होते तरी केव्हाचे लाल दिसती डोळे झोपेचे रे बाळा निज सुखाचे जो बाळा जो जो रे जो.
बाळा निज सुखाचे जो बाळा जो जो रे जो.
गंगा नको बायानो करूया गंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, उड्या उभारा पाचही रांगा,
जो बाळा जो जो रे जो. उड्या उभारा पाचही रांगा, जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी मोरली बागा, दुसऱ्या होईल जागा, बायका जनी लागेल जागे
जो बाळा जो जो रे जो. रामाला करा जो बाळा जो जो रे जो.
प्रसिद्ध झाली त्याचे वेळेस जो बाळा जो जो रे जो.
त्याने मिळवले जो बाळा जो जो रे जो.
16व्या दिवशी 16वा गुरु वशिष्ठ विद्या.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.